नमस्कार, मी बाबासाहेब कंक. आज आपण एक वेगळ्या विषयावर बोलणार आहे, कारण मला दोन गोष्टी माझ्या जे ज्ञान होतं जंगलातलं, माझ्या शेतीतलं, त्याला छेद देणार होत्या. जुन्नर भागामध्ये एका बिबट्यानं एका तरुण मुलाला, शाळकरी मुलाला ओढून नेलं आणि त्याचं मांस खाल्लं. ही गोष्ट वाटते तितकी साधी नाही आहे, कारण बिबट्याच्या अन्न साखळीमध्ये माणूस कधीच नाही आहे, कधीच नव्हता. परंतु जर कधी बिबटे नरभक्षक व्हायला लागले, बिबट्यांना मानवी वंशाच्या जर मांसाची आणि रक्ताची जर चटक लागली तर हे मानव जातीसाठी आणि विशेषतः शेतकऱ्यासाठी अत्यंत घातक आणि अत्यंत विदारक अशी गोष्ट असणार आहे. आणि दुसरी गोष्ट खटकली ती म्हणजे की महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री त्या लोकांना संबोधित करताना असं म्हणाले की ह्या प्रकारचे जे बिबटे यांना दिसता क्षणी गोळ्या घालायचे मी आदेश दिलेत. आता यातली गंमत अशी आहे, कारण बिबट हा शेड्यूल वन मधला प्राणी आहे. राज्य सरकारला किंवा राज्य सरकारच्या एखाद्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला असे मारण्याचे आदेश देण्याचे अधिकार आहेत का? पहिली गोष्ट, जो बिबट त्या दिवशी मारला गेला त्याला पण मारण्याचे आदेश होते का? त्याचा धचा मा कसा केला जनक्षोभासाठी हेही आम्हाला माहिती आहे. वास्तविक पाहता त्याला फक्त धरण्याचे आदेश होते, कारण तू याच्या सगळ्या परवानग्या ह्या केंद्र सरकारकडून येतात. परंतु गंमत अशी आहे की शेड्यूल वनचाही नव्याने अभ्यास व्हायला पाहिजे, कारण हा शिकारीसाठी रिलेटेड असे कायदे आहेत. आपण वनात जातो आणि वन्य प्राण्याची शिकार करतो आणि त्यांची संख्या कमी कमी होत जाऊन काही दिवसांनी ते ते प्राणी नामशेष होण्याच्या मार्गावर जातात आणि त्याचा एकूणच परिणाम अन्न साखळीवर होतो. या सद हेतूने ही सगळी काही जे धोकादायक प्राणी आहेत, धोकादायक संख्येत असलेले, त्यांच्या कॉन्झर्वेशनसाठी, त्यांच्या संवर्धनासाठी कायदे केलेले आहेत. आता गंमत अशी आहे, आपल्याला दिसत असलेला हा जो बिबट आहे, हा जो बिबटे आहे, कारण आम्ही साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास वर्षापासून माझं कुटुंब शेतात राहतं. ऊस शेतीचा हळूहळू विकास होत गेला तेव्हा बिबटे हे नावही नव्हतं. उंदीर आले, त्यानंतर डुक्कर आले, त्यानंतर बिबट आला. असं करत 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 ही वाढत चाललेली जी बिबटे आहेत हे वास्तविक वन्य बिबटे नाहीच आहेत. कारण आम्हाला आमच्या शेतामध्ये जे काही आम्ही बघितलं ते कुठेतरी तुमच्या समोर व्यक्त व्हायचंय, म्हणूनच आजचा व्हिडिओ करतोय. माझी सगळी जी जमीन आहे ही मी सगळी जंगल जमीन करून टाकली, सगळी झाडं लावली, जंगल केले त्या सगळ्या जमिनीचं. तर इथं आम्हाला बिबट वारंवार दिसतो, त्याच्या वेगवेगळ्या हालचाली दिसतात. एकोणीसशे वीस आणि सॉरी दोन हजार वीस आणि दोन हजार बावीस या दोनही वर्षी ती मादी माझ्या घराच्या पाठीमागच्या बाजूला येऊन तिने तिची डिलिव्हरी झाली होती. तिला जेव्हा वीसला ती व्याली तेव्हा तिला चार पिल्लं झाली. त्यातलं एक पिल्लू आम्ही घरी घेऊन यायचो.
तास दोन तासांनी ती सोडून द्यायचो, तरीही तिने कधी आमच्यावर हल्ला केला नाही. तिच्या जे ध्यानात आलं नसेल का की दुपारच्या वेळेचे पिल्लू कोणीतरी घेऊन जातं, ते त्या पिल्लाच्या अंगाला मानवी वास येत नसेल का? त्यानंतर परतही तिने ती पिल्लं मोठी झाली, ती आम्हाला वारंवार दिसतात. माझ्या प्राण्यांना, माझ्याकडे गाय आहे, घोडा आहे, आजही ती मोठी झालेली बिबट त्यांना भेटायला येतात. त्यानंतर दुसरी गोष्ट, दोन हजार बावीसला परत ती मादी इथं यायली. मला ती साल एवढ्यासाठी सांगायचं आहे की आता चांगले चांगले मंत्री असं बोलून जातात की वर्षभरातनं ती दोन वेळा पिल्लं काढते. अहो, असं शक्यच नाही. तिचा गर्भार पिरियड सहा महिन्याच्या पेक्षा कमी असेल, परंतु ती पिल्लं आता हा शुगरकेन बिबट आहे, हा जंगली बिबट्याची कोणतीच नियम याला लागू होत नाही. ते इतर प्राण्यांसारखंच आपल्या शेळीसारखं ती करडच्या शेळीच्या मागे फिरत राहतात, तशी बिबट्याची पिल्लं सुद्धा त्या आईबरोबर फिरत राहतात. आणि जनरली या मर्जर कुळाचा बिबट हा एक मांजरच आहे, यांचा मादीचा टेरिटोरी असते, मादीचं कार्यक्षेत्र असतं. ह्या मादी त्या कार्यक्षेत्रात फिरते, त्याच कार्यक्षेत्रामध्ये तिची ही पिल्लं फिरत राहतात. ही जोपर्यंत वयात येत नाही तोपर्यंत आईला ते सोडत नाही, आईलाही त्यांचा आधार वाटत राहतो. म्हणजे साधारणतः एक मादी एक वर्षातून नाही, दोन वर्षातून एकदा पिल्लाला जन्म देते. तिची कपॅसिटी प्रत्येक वर्षी मेटिंगची आणि पिल्लं देण्याची जरी असली, पण जोपर्यंत तिच्या सोबत ती पिल्लं आहेत तोपर्यंत ती मेटिंग पण होत नाही आणि ती पिल्लाला जन्म देत नाही. माझ्याकडे पहिल्यांदा ती मादी व्याली दोन हजार वीसला, नंतर व्याली दोन हजार बावीसला. नंतर आम्हालाही सगळ्या वेगवेगळ्या सुधारणामध्ये ते क्षेत्र थोडंसं विस्तारलं, आम्ही तिथं कंपाऊंड केलं आणि मग त्यानंतर ती परत तिथं वेळेला आली नाही. परंतु आमचा अनुभव असा आहे की जनरली बिबट हा एकटा फिरतो, परंतु इथं हा ऊसात वाढलेले बिबट टोळीनं फिरतात, त्यांना एकमेकाची कसली स्पर्धा नाही आहे. त्यानंतर कायम सांगितलं जातं की त्यांच्या नजरेच्या टप्प्यातल्या प्राण्यांवरती शिकारसाठी हल्ला करतात. आम्ही असं बघतो की मोठं हरिण, मोठमोठी डुक्कर, त्याच्यानंतर अं, कमीत कमी दोनशे किलो वजनापर्यंतची ज- जर्शी गोरा, जर्शी कालवड यांची बिबट हल्ले करतात, यांची शिकार करतात. यांची सगळं वर्तन प्रचंड बदललेलं आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जेवढ्या वेळा आता बिबटे माणसाला दिसत असतील त्याच्या कितीतरी वेळा जास्त वेळा बिबट्याला माणूस दिसतोय. यांच्या कमीत कमी दहा बारा पिढ्या इथं जन्माला आल्या, इथंच वाढल्या, ते ऊसातच राहू शकतात. ऊसातले बिबट जेव्हा बाहेर घेऊन जा नेले जातात किंवा पिंजऱ्यात असलेल्या बिबट्यांना जेव्हा लोक त्रास देतात, यातनं दुरोगामी काय परिणाम होतो याचा विचार करत नाही. कोणताही बिबट एका जाग्यावरून पकडल्यानंतर जर किमान पाचशे किलोमीटर अंतरावर जरी नेऊन सोडला तरी तो परत त्याच जागेवर येण्याचा प्रयत्न करतो. रस्त्याने तिथे येताना त्याची उपासमार होते. एकंदरच मानव जातीबद्दल त्याच्या मनात चीड निर्माण होते आणि ही त्याच पद्धतीचे बिबट असतात की जे माणसांवर हल्ले करतात. म्हणून पकडलेल्या बिबट्याचा छळ करणे हे सुद्धा टाळलं पाहिजे आणि बिबट्याबरोबर शेतकऱ्याला जुळवूनच घ्यावं लागेल, त्याला मारणं हा पर्याय असू शकणार नाही.